राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर पालि विभागाच्या वतीनं प्रथमच धम्मलिपीचे प्रथम वाचक जेम्स प्रिन्सेप यांची दोनशे पंचवीसावी जयंती पालि विभागाच्या वतीनं राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये बावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. आणि याच कार्यक्रमामध्ये पाली मंडळाचं, नालंदा पाली विद्यार्थी मंडळाचं उद्घाटन आणि जेम्स प्रिन्सेप यांची दोनशे पंचवीसावी जयंती महाविद्यालयाच्या व्ही एल सी सभागृहामध्ये एक वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेवजी गव्हाणे सर यांची अध्यक्षस्थानी उपस्थित उपस्थिती राहणार आहे. तर या पाली मंडळाचे उद्घाटक पाली साहित्याचे अभ्यासक आणि धम्म चळवळीचे अभ्यासक प्राध्यापक देवदत्त सावंत सर हे उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख उपस्थितीमध्ये महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक सदाशिव शिंदे सर आणि पाली विभागाचे प्रमुख डॉक्टर सुरेश सोनवणे सर हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्यामध्ये या ठिकाणी स्थानापन्न होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भारताचा इतिहास अत्यंत क्रांतिकारी प्रेरणादायी आहे प्रेरणादायी आहे आणि सम्राट अशोक राजांनी तेवीसशे वर्षापूर्वी ज्या धम्मलिपीमध्ये आणि खारोष्टी लिपीमध्ये जे शिलालेख लिहिले होते ते शिलालेख काळाच्या ओघामध्ये ती लिपी लोकांनी विसरली आणि त्या लिपीचं वाचन होऊ शकलं नाही. आणि म्हणून बावीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट सतराशे नव्याण्णव मध्ये लंडन शहरामध्ये जन्माला आलेले जेम्स प्रिन्सेप हे पंधरा सप्टेंबर अठराशे एका एकोणीस रोजी कोलकाता या ठिकाणी आले. एक ब्रिटिश अधिकारी भारतामध्ये येतोय आणि त्यांनी प्राचीन भारताच्या इतिहासावर लक्ष केंद्रित केलं. प्राचीन लिपी, शिलालेख, नाणी याबद्दल त्यांना खूप रुची होती आणि म्हणून एक इंग्रज अधिकारी भारतामध्ये येतोय आणि भारताच्या प्राचीन इतिहासावर लक्ष केंद्रित करतोय, अभ्यास करतोय, अध्ययन करतोय, डोंगरा डोंगरावरती जातोय आणि शिलालेख त्याचे छापे घेतोय, लेणी पाहतोय, स्तूप पाहतोय, मूर्तिशास्त्राचा अभ्यास करतोय. पहा, एक इंग्रज अधिकारी साता समुद्रा पलीकड असलेला तो भारतामध्ये येऊन या प्राचीन भारताच्या इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करतोय. आणि म्हणून जेम्स प्रिन्सेप यांचं योगदान धम्मलिपीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अठराशे वीस ते अठराशे तीस पर्यंत एकूण दहा वर्ष हे जेम्स प्रिन्सेप बनारसमध्ये राहिले आणि काशी आणि बनारसचा संपूर्ण इतिहास त्यांनी शोधून काढला. आणि म्हणून एक मोजणी यंत्र त्यांनी शोधून काढलं, तराजूचा शोध त्यांनी लावला, बायोमीटर तापमान मोजणी यंत्र त्यांनी शोधलं, धुळीचे बारीक कण आणि कणाचं वजन मोजण्याचं यंत्र आणि तराजू त्यांनी शोधून काढला. अशा पद्धतीनं संपूर्ण बनारसचा इतिहास त्यांनी लिहून काढला. म्हणून ते एक विद्वान, संशोधक, पुरातत्व अभ्यासक, अभियंते, धम्मलिपी तज्ज्ञ, लेखक, इतिहासकार असलेले जेम्स प्रिन्सेप यांची एशियाटिक सोसायटी कोलकात्याचे महानिदेशक म्हणून नेमणूक झाले. आणि त्यानंतर जेम्स प्रिन्सेप यांनी भारताच्या प्राचीन इतिहासावर आपलं लक्ष केंद्रित केलं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सम्राट अशोक राजांनी डोंगर दऱ्यांमध्ये, डोंगरावर, पर्वतावर, रस्त्याच्या कडेला, नदीकाठी, समुद्रकाठी, सोनेपटावर, भांड्याच्या बुर्जपत्रावर, बुद्धलेणीच्या स्तंभावर, भिंतीवर, छतावर, मूर्तीवर, स्तूपांच्या विटांवर, अशोक स्तंभावर, नाण्यांवर, दगडांवर, बुद्ध स्तूपावर, शिल्पपटावर, जातक शिल्पकटा शिल्पपटावर, मूर्तिशिल्पावर, अस्थिकलशावर, अस्थिकरंडकावर धम्मलिपीतून जे शब्द लिहिले, जे अक्षर कोरले, ज्या ओळी लिहिल्या, त्या पुढच्या पिढींना समजावं म्हणून हे सर्व धम्मलिपीमधून अक्षर कोरून ठेवण्याचं काम, शिलालेख कोरून ठेवण्याचं काम सम्राट अशोक राजाने केलेलं होतं. म्हणून सम्राट अशोक राजांचे डोंगर, पर्वत, दगडच पुस्तकं झाले, पुस्तकाचे पानं झाले, ग्रंथ झाले आणि ग्रंथाचे पृष्ठ झाले. आणि म्हणून सम्राट अशोक राजाचे धम्मलिपीमधले शिलालेख हे ज्ञान फलक होते, अभिलेख फलक होते. आणि तेवीसशे वर्षापूर्वी तथागत बुद्धांच्या वचनाचा संदेश देणारे संदेश फलक धम्मलिपीमध्ये कोरून ठेवल्यामुळे ते काळाच्या ओघात लोक विसरले आणि ते शिलालेख, ते अभिलेख लोक वाचू शकत नव्हते. अशा शिलालेखांना वाचा फोडण्याचे काम, त्यांनाही वाचा असते, ते दगड नाहीत, ते शिलालेख नाहीत, तर तो भारताचा इतिहास आहे. तो इतिहास वाचण्याचं काम, त्या शिलालेखांच्या शिलांना वाचा फोडण्याचं काम जेम्स प्रिन्सेप या इंग्रज अधिकाऱ्यांनी केलं. म्हणून तर धम्मलिपी वाचन करण्याच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक काम जेम्स प्रिन्सेप यांनी भारतामध्ये केलं. चाळीस वर्षाचं आयुष्य लाभलेल्या जेम्स प्रिन्सेप यांनी अहोरात्र अभ्यास केला, धम्मलिपीचे अक्षर जुळवले, छापे छापे काढले, एकत्र केले आणि त्याचा अभ्यास करण्याचं काम त्यांनी केलं. त्यासाठी त्यांनी डोंगर, नद्या, पर्वत या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी डोंगरांवरती भ्रमण केलं. लेणी लेणीपर्यंत जाऊन पोहोचले. परिश्रम घेऊन त्यांनी या संपूर्ण शिलालेखाचा अभ्यास करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि जेम्स प्रिन्सेप यांनी प्रथमतः दानंग आणि धम्मंग हे दोन शब्द धम्मलिपीतले वाचले आणि धम्मलिपीचे मुळाक्षर, धम्मलिपीचे सर्व स्वर आणि व्यंजन त्यांनी वाचून काढले, त्याचा अनुवाद केला आणि प्रथमतः देवानंग प्रिय प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, देवानंग प्रिय प्रियदर्शी रयो हे वाक्य त्यांनी वाचलं आणि या धम्मलिपीचं संशोधन त्यांनी केलं आणि तेवीसशे वर्षापूर्वीची धम्मलिपी त्यांनी पुन्हा वाचनामध्ये आणली आणि सम्राट अशोकाची सर्व शिलालेख अनुवाद करण्याचं काम, धम्मलिपी वाचून काढण्याचं काम या जेम्स प्रिन्सेप यांनी केलेलं आहे. आणि म्हणून जेम्स प्रिन्सेप हे खऱ्या अर्थाने प्राचीन भारताच्या इतिहासाचे सत्यशोधक इतिहासकार, संशोधक, लिपितज्ञ, पुरातत्व अभ्यासक, गायक, संगीतकार, नाट्य कलावंत, अभिनायक, अभिनेते, अभियंता, पत्रकार, रसायनशास्त्रज्ञ, वैज्ञानिक, चार यंत्राचे निर्मिते, चित्रकार, लेखक, लिपितज्ञ, पुरातत्व अभ्यासक, इतिहास संशोधक, भाषा तज्ज्ञ, पुरालेख वाचक, लोकसंख्या तज्ज्ञ आणि नगर योजना तज्ज्ञ होते. असे जेम्स प्रिन्सेप यांची जयंती बावीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी साजरी होत आहे. आणि म्हणून या जेम्स प्रिन्सेप यांनी भारतामध्ये भारतातील शिलालेख आणि धम्मलिपीच्या संदर्भामध्ये दोन महत्वाचे ग्रंथ लिहिले. एक अशोकन लिपी आणि दुसरा आहे प्राचीन भारतीय लिपी. हे दोन ग्रंथ त्यांनी लिहिले. म्हणून जेम्स प्रिन्सेप यांना फादर ऑफ इंडियन एपिग्राफी, प्राचीन भारतीय लिपीशास्त्राचे जनक म्हणून जेम्स प्रिन्सेप यांना संबोधलं जातं. आणि त्यांचा बावीस ऑगस्ट हा जन्मदिन धम्मलिपी गौरव दिवस, ऐतिहासिक गौरव दिवस म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. अशा प्रकारे बावीस ऑगस्ट ही या ठिकाणी दोनशे पंचवीसावी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हे जेम्स प्रिन्सेप यांची दोनशे पंचवीसावी जयंती आहे. आणि ही जयंती राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये पाली विभागाच्या वतीनं या ठिकाणी साजरी केली जाणार आहे. आणि जेम्स प्रिन्सेप यांचं शिलालेख वाचण्याच्या दृष्टिकोनातून, धम्मलिपी वाचण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं जे योगदान आहे ते पाली भाषेच्या विद्यार्थ्यांना समजावून सांगण्याचं काम राजर्षी शाहू महाविद्यालयातील पाली विभागाच्या वतीनं केलं जाणार आहे. आणि म्हणून त्यांच्या कार्याचं स्मरण म्हणून कोलकाता या ठिकाणी एशियाटिक सोसायटी कार्यालयामध्ये त्यांची प्रतिमा लावण्यात आलेली आहे. तर कोलकाता येथील हुगली नदीच्या एका घाटाला प्रिन्सेप घाट असं नाव देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. तर एका रोपट्याचं नामकरण प्रिन्सेप रोपटे असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जेम्स प्रिन्सेप यांचं स्मरण करूया. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी जे शिलालेख वाचले, त्यांनी जी धम्मलिपी वाचली, त्याच्या संदर्भात, त्यांच्या योगदानाच्या संदर्भामध्ये त्यांचं आपण स्मरण करूया. आणि म्हणून बावीस ऑगस्ट सतराशे नव्याण्णवला लंडन येथे जन्मलेले हे जेम्स प्रिन्सेप बावीस एप्रिल अठराशे चाळीसमध्ये लंडन या ठिकाणी त्यांचं निर्वाण झालं. चाळीस वर्षाचं आयुष्य लाभलेल्या जेम्स प्रिन्सेप यांनी भारतातील सम्राट अशोकाचे तेवीसशे वर्षापूर्वीचे संपूर्ण शिलालेख वाचन करून, धम्मलिपीचं वाचन करून ते आपला प्राचीन भारताचा इतिहास आणि सम्राट अशोकाचे शिलालेख उघडकीस आणण्याचं काम, वाचन करण्याचं काम, अनुवाद करण्याचं काम आणि भारताचा गौरवशाली समृद्ध इतिहास पुन्हा एकदा आपल्या मनपटलावर आणण्याचं काम या ठिकाणी जेम्स प्रिन्सेप यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांच्या दोनशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करूया. आणि म्हणून मी हे अशा प्रकारचं एक महत्त्वाचं धम्मलिपी नावाचं हे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे. या धम्मलिपीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना धम्मलिपी आणि स्वर आणि व्यंजन हे त्या ठिकाणी त्यांना परिचय करून देऊन हे शिलालेख आमचे विद्यार्थी तेवीसशे वर्षापूर्वीचे शिलालेख आमचे विद्यार्थी हे पुस्तक वाचून त्या ठिकाणी वाचू शकतात, त्यांचा अनुवाद करू शकतात. अशा प्रकारचे पुस्तक आपण प्रकाशित केलेलं आहे. तर तसेच हे आहेत या ठिकाणी जेम्स प्रिन्सेप, प्रथम धम्मलिपीचे वाचक जेम्स प्रिन्सेप आणि कोलकाता येथील हा आहे प्रिन्सेप घाट. तर हे पाठीमागं या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भारतामध्ये धम्मलिपीमधले जे शिलालेख आहेत, स्तंभालेख आहेत किंवा महाप्रस्तर लेख आहेत यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ शहाबाजगडी, मानसेहरा, कंदहार, कालसी, सासाराम, बोधगया, कपिलवस्तुनगर, कुशीनगर, तसेच अहरोरा, गिरनार, बैराट, रूपनाथ, गुर्जरा, पांगुरिया, धौली, जौगड, नालासोपारा, तेर, मस्की, सन्नती, नित्तूर, उदेगाम, सिद्धपूर, ब्रह्मगिरी, जटिंग रामेश्वर, गोवीमठ, पालकीगुंडू, इराकुट्टी, राजूल मंडागिरी, जोन्नागिरी आणि अमरावती. महाराष्ट्र, ओरिसा, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार आणि कर्नाटकामध्ये सम्राट अशोक राजाचे हे संपूर्ण धम्मलिपीमधले शिलालेख आहेत. ते शिलालेख वाचूया, धम्मलिपी शिकूया आणि जेम्स प्रिन्सेप यांचं जीवन आणि कार्य समजून घेऊया. धन्यवाद मित्रांनो.